South Indian, Maharashtrian, Punjabi dishes सोबत टेस्ट इन एव्हरी बाईट्स. सांगलीहून येताय की सांगलीकडे निघालाय? मग आता तर इथे थांबावंच लागणार. प्युअर व्हेज जेवण व नाश्त्यासाठी एकदा नक्की भेट द्या आणि एन्जॉय करा हॉटेल डिलाईट बाईट्सला. स्वादिष्ट व रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. एकदा खाल तर परत परत याल. जिभेवर रेंगाळणारी चटकदार टेस्ट. कौटुंबिक गेट टुगेदरसाठी लॉनही उपलब्ध. आपले नम्र डिलाईट उद्योग समूह. आमचा पत्ता: तासगाव सांगली रोड, कुमठे काकडवाडी फाटा, कवलापूर. मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न बारा एकवीस एकसष्ट.
तासगावात चार कोटी पासष्ट लाख खर्चून साकारलेल्या श्री दुर्गामाता मंदिराचा वास्तुशांत कलशारोहण व मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सहस्रचंडी सोहळा तेरा एप्रिल ते पंचवीस एप्रिल पर्यंत संपन्न होणार. दिनांक तेरा एप्रिल दुपारी चार वाजता उत्सव मूर्ती व कलशाची भव्य मिरवणूक. दिनांक तेवीस एप्रिल रात्री आठ वाजता कलशारोहण व मूर्ती प्राणप्रतिष्ठापना होणार. माननीय खासदार नवनीत राणांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती. तासगाव येथील शिवनेरी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ ढवळवेशचे अध्यक्ष स्वर्गीय अनिलभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाने दहीहंडी फोडण्यात संपूर्ण महाराष्ट्रात आपला ठसा उमटवला असून दहीहंडीच्या माध्यमातून येणाऱ्या पैशातून दोन हजार तेरापासून ढवळवेस येथे सुरू असलेले श्री दुर्गामाता मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले असून स्वर्गीय अनिल भाऊंचे श्री दुर्गामाता मंदिराचे स्वप्न पूर्ण झाले असून या मंदिराचा कलशारोहण आणि प्राणप्रतिष्ठापना सोहळा येत्या रविवारपासून सुरू होत असल्याची माहिती भाजपा नेते संदीप गिड्डे पाटील यांनी दिली. ते मंदिरात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. पुढे ते म्हणाले, या मंदिरास चार कोटी पासष्ट लाख खर्च आला असून सव्वा पाच फूट उंचीची देवीची मूर्ती राजस्थानमधून आणली आहे. श्री दुर्गामाता मंदिर वास्तुशांत मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सहस्रचंडी सोहळ्यास रविवार तेरा एप्रिलपासून प्रारंभ होत आहे. यानिमित्त श्री दुर्गामाता मूर्ती व कलश भव्य मिरवणुकीसह इतर धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे. हा संपूर्ण सोहळा शिवनेरी चौक ढवळवेस येथे होत असून या सगळ्या कार्यक्रमांना अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. शहरवासियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवनेरी मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. S K news Marathi, Tasgaon.
माता माता की. शिवनेरी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ तासगावच्या वतीने या वर्षी दुर्गामाता मंदिर जे आहे ते बांधून पूर्ण झालेलं आहे. या दुर्गामातेचा प्राणप्रतिष्ठापना व मंदिराचा कलशारोहण समारंभ तसेच मंदिराची वास्तुशांती हा समारोह दिनांक तेरा ते तेवीस दरम्यान तासगाव येथे दुर्गामाता मंदिराच्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपणास माहीत आहे की शिवनेरी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाची स्थापना ही दोन हजार एक साली झाली आणि सातत्यानं विविध सामाजिक उपक्रमामध्ये शिवनेरी मंडळाचा सहभाग जो आहे तो अग्रगण्य राहिलेला आहे.
याशिवाय बाराशे चमूंचा गोविंदांचं दहीहंडी पथक जे आहे तर ते संपूर्ण दक्षिण महाराष्ट्रामध्ये एक चांगलं त्या ठिकाणी पथक, नावाजलेलं पथक म्हणून गणलं जातं. आठ थर लावणारं एकमेव हे दक्षिण महाराष्ट्रातील गोविंदांचं पथक आहे. दोन हजार तेरा पासून आमच्या मंडळाचे अध्यक्ष स्वर्गीय अनिल भाऊ जाधव यांनी एक स्वप्न पाहिलेलं होतं. मंडळाच्या वतीनं दरवर्षीच नवरात्री उत्सव, दुर्गामाता उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्या अनुषंगाने दुर्गा माताचं मंदिर या ठिकाणी असावं असं एक स्वप्न होतं आणि त्या तेव्हापासून या मंदिराची उभारणी सुरू झाली. मध्यंतरी कोविडच्यामुळे किंवा आणखीन काही भौगोलिक राजकीय विषयांमुळे थोडंसं हा जो काही कामकाज आहे, मंदिराची उभारणी जी आहे ती आता पूर्ण जवळजवळ झालेली आहे. आणि ह्या मंदिराच्या टोटल कलशारोहण आणि प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तेरा तारखेला नगर प्रदक्षिणा आहे. हत्ती, घोडे, उंट, एक नवीन नावीन्यपूर्ण अशी आतषबाजी यानं ही नगर प्रदक्षिणा संपन्न होणार आहे. हिंदू योद्धा जे आहेत आणि माजी खासदार अमरावतीच्या नवनीत राणा कौर या देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि एक हजार एकशे अकरा माहेरवाशिनींच्या उपस्थितीमध्ये हा नगर प्रदक्षिणा जी आहे ही संपन्न होणार आहे. त्यानंतर दर दर दिवशी वेगवेगळे याग व अधिवास त्या ठिकाणी चालणार आहे. आणि ते तेवीस तारखेला जो आहे तो कार्यक्रम जो आहे तो मुख्य कार्यक्रम संध्याकाळी साडे नऊ वाजता वेदमूर्ती पंडित प्रवर पद्मश्री गणेश शास्त्री गणेश्वर शास्त्री द्रविड गुरुजी जे आहेत बनारसचे, तर त्यांच्या शुभ हस्ते प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण जो आहे तो श्री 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 जगद्गुरु विद्या विद्येश्वर विश्वेश्वर भारती स्वामीजी जे आहेत बंगलोर, चामराजपेठ बेंगलोरचे, तर त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. जिल्ह्यातील जवळजवळ सर्वच नेते असतील, दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजक असतील, या सर्वांना या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलेलं आहे. याशिवाय राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, राज्य जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, राज्याचे ग्रामीण विकास मंत्री सन्माननीय जयाभाऊ गोरे व मत्स्य संवर्धन मंत्री त्या ठिकाणी नितेशजी राणे, याशिवाय जतीनजी मांझी यांना देखील आपण त्या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे, जे केंद्रीय मंत्री आहेत. तर हे देखील या संपूर्ण कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या दिवशी उपस्थिती राहणार आहेत. SK news मराठीच्या माध्यमातून शिवनेरी कलाक्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं जिल्ह्यातील तमाम दुर्गामाता भक्तांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की दररोज वेगवेगळे विधी आहेत, वेगवेगळे होम आहेत, वेगवेगळे पाठ आहेत, याग आणि अधिवास आहेत, तर आपण देखील या कार्यक्रमाचा लाभ जो आहे तो आपण घेऊ शकता, या विधीमध्ये सहभागी होऊ शकता आणि या कार्यक्रमाला देखील उपस्थित राहू शकता.
चोवीस तारखेला पूर्णाहुती, बलिदान आणि महापूजा आणि महाआरती आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून, या बातमीच्या माध्यमातून जास्तीत जास्त दुर्गामाता प्रेमींनी, दुर्गामाता भक्तांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच स्पोर्ट्स स्कूल. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क पाचवी ते बारावी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संपर्क पंच्याण्णव अठ्ठ्याहत्तर त्रेचाळीस एक्कावन्न एक्कावन्न, शहाण्णव एकोणनव्वद एकाहत्तर शून्य नऊ नव्याण्णव.